नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महिला दिन या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. महिला दिन. वार नाही तलवार आहे, ती तर समशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती तर समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी भावना, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 8 मार्च हा दिवस जगभरात जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी कामाचे तास कमी करणे व सुरक्षितता इत्यादी मागण्या करून ऐतिहासिक निदर्शने केली. स्त्रियांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेला हा पहिला लढा होता. हा दिवस महिलांचे सबलीकरण व स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. आजच्या काळात महिला प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर आहेत, तरीही आजही अनेक महिलांना अन्याय, भेदभाव व अत्याचार सहन करावे लागतात. त्यामुळे समाजात स्त्री पुरुष समानता निर्माण होणे गरजेचे आहे. स्त्री ही अनेक नाती, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडते. ती आपल्या मुलांवर चांगले संस्कार व्हावेत म्हणून जीवाचे रान करते. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते. आपण सर्वांनी स्त्रियांना स्वतंत्र, सक्षम आणि आत्मनिर्भर बनवले पाहिजे. त्यांना आदर, प्रेम आणि पाठिंबा दिला पाहिजे. एक शिक्षित महिला म्हणजे संपूर्ण कुटुंबाची प्रगती आहे, हे लक्षात ठेवून आपण सर्वांनी महिलांना पुढे न्यायला हवे.
तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगन ही ठेंगणे असावे. तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगन ही ठेंगणे असावे. तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे विसावे. तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे विसावे. धन्यवाद.